नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयामधील निर्देशांक या प्रकरणातील आज आपण 500चा किंमत निर्देशांक कशा पद्धतीने तयार केला जातो या 500च्या किंमत निर्देशांकाची माहिती अभ्यासणार आहोत. यापूर्वी आपण लास्पेर यांच्या किंमत निर्देशांकाची माहिती पाहिलेली आहे. अगदी तसाच 500 यांच्या किंमत निर्देशांक आहे, फक्त त्याच्यामध्ये थोडासा बदल आहे. तो बदल तुम्ही लक्षात घेतला की तुम्हाला हा निर्देशांक समजेल. 500 यांच्या किंमत निर्देशांकाचं सूत्र आहे P01 is equal to summation of P1 Q1 भागिले समेशन ऑफ P0 Q1 गुणिले 100. आता तुम्ही लास्पेर यांच्या किंमत निर्देशांकाचं सूत्र याच्या समोर लिहिलं किंवा बाजूला लिहिलं तर लक्षात येईल दोघांमध्ये काय फरक आहे. किंमत निर्देशांक तयार करत असताना चालू वर्षातील किंमत व चालू वर्षातील नगसंख्या यांचा गुणाकार विचारात घेतला. इथं चालू वर्षातील पी म्हणजे प्राइस आहे, प्राइस 1 म्हटलं की चालू वर्षातली आणि क्यू म्हणजे क्वांटिटी, किती नगसंख्या आहेत ती 1 म्हटलं की ती चालू वर्षातील, 1 हे चालू वर्ष दाखवतं आणि 0 असेल तर त्यावेळेस ते मूळ वर्ष दाखवतं. लक्षात ठेवा. P0 Q0 Q1 असं या ठिकाणी भागाकार करण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे. मग इथं P0 म्हणजे प्राइस ही मूळ वर्षातील किंमत आणि चालू वर्षातली नगसंख्या विचारात घेऊन त्यांचा गुणाकार करून त्यांची बेरीज विचारात घेतलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये चालू वर्षातल्या नगसंख्या विचारात घेऊन निर्देशांक बनवला तर लास्पेर यांनी मूळ वर्षातल्या नगसंख्या विचारात घेऊन निर्देशांक तयार केले. हा दोघांमधला थोडासा डिफरन्स आहे. तुम्ही सूत्र एकमेकांच्या बाजूला लिहा म्हणजे लगेच लक्षात येईल. आणि आपण आता सोडून पाहूयात, एक निर्देशांक 500चा काढून पाहूयात, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल. लास्पेर यांच्या निर्देशांकात देखील आपण अशीच माहिती पाहिली होती, ज्याच्यामध्ये वस्तूंसाठी एक कॉलम होता, मूळ वर्ष दिलं होतं, मूळ वर्षातली प्राइस किंमत आणि मूळ वर्षातली नगसंख्या म्हणजे क्वांटिटी, हे मूळ वर्षातलं दाखवण्यासाठी झिरोचा वापर केला जातो. चालू वर्षातली प्राइस आणि चालू वर्षातली क्वांटिटी म्हणजे नगसंख्या दाखवण्यासाठी 1चा वापर केला जातो. हे मूळ वर्ष, हे चालू वर्ष दिलेले आहे. याच्या आधारे आपण हा निर्देशांक काढण्यासाठी पुन्हा दोन घटक आपल्याला बेरजांसाठी तयार करावे लागतात. तुम्हाला परीक्षेमध्ये उदाहरण दिलं तर एवढंच दिलं जाईल आणि तयार करताना पुन्हा तुम्हाला असा एक टेबल तयार करावा लागेल ज्याच्यात दिलेली माहिती लिहून झाली की हे दोन कॉलम एक्स्ट्रा बनवायचे. या कॉलमच्या सुरुवातीला इथं हेडिंगमध्ये P1 Q1 घ्यायचे, कारण आपल्याला P सूत्रामध्ये हे P1 Q1 दिलेले आहे. हे P1 Q1 म्हणजे P गुणिले Q आहे.
मग P1च्या कॉलमचा गुणाकार करायचा P1च्या Q1च्या कॉलमाबरोबर, म्हणजे कुठला, हे शेजारी असणारेच आहेत पहा. P1चा कॉलम हा आणि Q1चा कॉलम हा, या दोघांचा गुणाकार करून इथं लिहायचा. म्हणजे 5 गुणिले 8, 8 पंचे 40, 8 गुणिले 3, 8 त्रिक 24, 10 गुणिले 2, 10 दुने 20 आणि 10 गुणिले 5 आहेत 50. त्यानंतर पुढच्या कॉलममध्ये P0 Q1 घ्यायचे, म्हणजे प्राइस घ्यायची, पण प्राइस कुठली घ्यायची, मूळ वर्षातली, आणि क्वांटिटी घ्यायची चालू वर्षातली. म्हणजे ह्या कॉलमचा आणि ह्या कॉलमचा गुणाकार करावा लागेल. 2 गुणिले 8, 8 दुने 16, 4 गुणिले 3, 4 त्रिक 12, 1 गुणिले 10, 1 गुणिले 10 10, 5 गुणिले 5, 5 5 25. अशा पद्धतीने दोघांचे गुणाकार करून घ्यायचे आणि निर्देशांकात आपल्याला आलेल्या गुणाकारांची बेरीज आवश्यक असते, म्हणून ही बेरीज करून घ्यावी लागेल आणि ही बेरीज देखील करून घ्यावी लागेल. म्हणजे त्यांची एकूण करूयात. या कॉलमची एकूण केली तर येथे 134 आणि यांचं जर बेरीज केली तर यांची बेरीज आहे 63. एवढं काम करायचं आहे, गुणाकार करून घ्यायचे आणि त्यांची बेरीज करायची. नंतर आपण सूत्रामध्ये किंमत टाकणार आहोत. सूत्र आहे P0 बरोबर समेशन ऑफ P1 Q1 भागिले समेशन ऑफ P0 Q1 गुणिले 100. सूत्रामध्ये आता किमती टाका. ही बेरीज केलेली ही बेरीज आहे 134, ती आपण वरती लिहूयात 134, ओके, भागिले P0 Q0 ची बेरीज, ती बेरीज आलेली आहे 63, ती आपण ह्या ठिकाणी P0 Q0च्या ठिकाणी इथं घेणार आहोत, गुणिले 100 तसेच्या तसे लिहिणार. ह्या सगळ्याचं कॅल्क्युलेशन करा, 100ने वरती गुणा आणि मग 63ने भाग द्या. भाग दिला तर आपलं उत्तर येणार आहे 112.69 आणि हे जे उत्तर आहे तो आलेला आपला पाचशेचा किंमत निर्देशांक. अशा पद्धतीने मित्रांनो 500 यांचा किंमत निर्देशांक काढला जातो, तयार केला जातो आणि त्यावरून आपल्याला झालेले बदल विचारात घेतले जातात. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये निर्देशांकाच्या संदर्भातली इतर माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.